नमस्कार मित्रांनो, साधी माणसं या आजच्या भागामध्ये आपण पाहत असतो, रिया तिच्या बाबांना म्हणत असते की अजून किती लोकांना तुम्ही फसवणार आहे, किती खोटं बोलत आहात तुम्ही माझ्यावर, असं म्हणत असताना तेवढ्यातच तिथं एक व्यक्ती येतो आणि तो म्हणतो, बरोबर आहे, तुझी मुलगी बोलते ती बरोबर आहे, तुझा वडील ना एकदम खोटारडा आहे, चल माझं मला पैसे दे, माझ्या हक्काचं मला पैसे दे. असं म्हणल्यानंतर रियाचे वडील ना उलटं त्याच्यावरतीच ओरडतात आणि बोलतात, ए भिकारड्या, कशाला आलायस रे घरी, तुला एकदा सांगितलं ना मी देणार नाही म्हणून. असं बोलून ना त्याचा ना कॉलरच धरतो आणि बोलतो, तुला माहिती आहे का मी कोण आहे, विक्रांत ढवळीकर आहे, ढवळीकर, समजलं का? हां, मी अजिबात तुझं तुला पैसे देणार नाही, तुला काय करायचं ते कर, असं जोरात ओरडतो. असं बोलल्यानंतर इकडे रियाची आईसुद्धा ना ओरडते, काय रे, चला बाहेर व्हा घराच्या, कशाला आलायस, असं बोलल्यानंतर इकडे तो बोलतो व्यक्ती की काय नाही, माझं मला मी पैसे मागायला आले, माझ्या हक्काचे पैसे आहेत आणि माझं पैसे घेतल्याशिवाय मी आज इथून जाणार नाही, असं तो म्हणत असतो. तर यावरती मात्र विक्रांत ढवळीकर म्हणजे रियाचे वडील मात्र उलट त्याच व्यक्तीला ब्लेम करत असतात आणि त्याला ना ओरडत असतात, घराच्या बाहेर उचल, काय नाही अजिबात तुला पैसे वगैरे काय भेटणार नाही, तुम्ही तुमच्या लोकांचा कसा माज जिरवायचा ना हे मला चांगलं माहीत आहे, असं बोलून त्याच्या शर्टच्या कॉलरला धरतो आणि त्यालाच बाहेर ओढून टाकत असतो. तेवढ्यातच ना तो मुल माणूस म्हणतो की जोपर्यंत तुम्ही माझं पैसे देणार नाही तोपर्यंत मी आता काय करतो ते बघा, माझं पैसे कसं काढून घ्यायचं हे मला आता चांगलं कळालं आहे, असं बोलतो. आणि त्यानंतर तो व्यक्ती त्याचा हात शर्टला जो असणार कॉलर तो काढून टाकतो आणि त्याच्याबरोबर ना चार गुंड आतमध्ये आलेले असतात आणि ते बरोबर आता चाकूचा धाक दाखवतात त्या तिच्या आईवडिलांना आणि रियाला पकडून घेऊन निघालेले असतात. तेवढ्यातच विक्रांत म्हणत असतो, ए चाकू, चाकू बाजूला घे, बाजूला घे चाकू. तर यावरती मात्र तो व्यक्ती बोलतो की आता जोपर्यंत तू माझं पैसे देणार नाहीस तोपर्यंत तुझी मुलगी माझ्याजवळ राहणार आहे आणि जर तू पैसे दिलं नाहीस तर त्या मुलीचं काय होईल हे आता मी सांगू शकत नाही, असं बोलतो. आणि आता रियाला ओढून घेऊन तो घेऊन निघालेला असतो आणि त्याचबरोबर रियाच्या आईवडिलांच्या समोर ना चाकू घेऊन ते दोन्ही व्यक्ती उभे राहिलेले असतात. त्यानंतर काय होतं, जबरदस्ती रियाला गाडीमध्ये बसवत असतात. इकडे सत्या आणि मीरा त्याच रस्त्याने निघाले असताना त्यांना मात्र गाडीतून रियाला किडनॅप करून घेताना दिसलं होतं. त्यानंतर मात्र इकडे रियाच्या आईवडील मात्र त्या गुंडांच्या पाठीमागून पळत होते, रिया रिया करून ब ओरडत होते, पण त्यांनी मात्र काही ऐकलं नाही आणि चाकूचा धाक दाखवून रियाला गाडीत घातलं होतं. आता इकडे सत्या आणि मीराने जाता जाता गाडीतून पाहिलं होतं की रियाला नेलं आहे आणि रियाचे आईवडील मात्र बाहेरून ओरडत आहेत. आता गाडी पुढं गेल्यानंतर आता सत्या लगेच त्या गाडीचा पाठलाग करत असतो. यावरती मीरा म्हणत असते सत्याला, अहो रियाला कुठं घेऊन चाललेत, काय झालं असेल नक्की, असं म्हणल्यानंतर सत्या बोलतो, बघूया तर चल पाठलाग करूया, त्यानंतर समजेल, असं बोलून आता त्याच गाडीचा पाठलाग आता पाठीमागून सत्या आणि मीरा करायला लागलेल्या असतात. त्यानंतर आपण पाहतो का इकडे मात्र फुल स्पीडमध्ये आता सत्या गाडी चालवत असतो, कारण की त्याला त्या गाडीला ओव्हरटेक करून आता पुढं जायचं असतं, म्हणून आता तो फुल स्पीडमध्ये गाडी चालवत असतो. त्याचबरोबर मीरालाही खूप टेन्शन आलं होतं की आता रियाला कोणी किडनॅप केलं असेल आणि तिला काय झालं तर नसेल ना, याचा विचार करत असते. त्यानंतर रिया गाडीमध्ये आरडाओरडा करत असताना तो व्यक्ती म्हणत असतो, ए तोंड बंद कर तुझं, मला काही तुला त्रास द्यायचा नव्हता, तुझ्या वडिलांना लई नालायक तुझा माणूस आहे वडील, त्याच्यामुळे हे सगळं घडलं आहे, तो माझा पैसे अडकून ठेवला आहे म्हणून तर मला हे सगळं करायला लागत आहे. तर यावरती रिया बोलत असते, अहो मी तुमचं पैसे द्यायला सांगते ना डॅडाला, पण मला सोडा, मला कशाला तुम्ही धरून आणलं आहे, असं रिया रडत असते आणि ओरडत असते. त्यावरती ती व्यक्ती बोलत असते, किती जरी आरडाओरडा केलास तर बाहेर काही कुणाला ऐकू जाणार नाही, त्यामुळे तू शांत बस, तुझ्या वडिलांच्यामुळे हा दिवस आला आहे, असं तो म्हणत असतो. आणि त्यानंतर मात्र गाडी फुल स्पीडमध्ये पळत असते. आता पाठीमागून आपण पाहायला गेलो तर सत्या आणि मीराही त्या गाडीच्या दिशेने जोरात येत असतात आणि आता त्यांना त्या गाडीला ओव्हरटेक करायचं असतं. आणि आता सत्याबरोबर काय करतो, दुसरा रूट घेऊन बरोबर त्या गाडीच्या गाडीसमोर आता गाडी लावतो. आता गाडीच्या गाडीसमोर आल्यामुळे मात्र त्या गाडीच्या ड्रायव्हरला ती गाडी आता थांबवायला लागली होती. तेवढ्यातच इकडे रियाने पाहिले होतं की आता सत्यादादा आणि मीरा वहिनी दोघेही तिला वाचवायला आले आहेत. आता त्या गाडीतले गुंड मात्र आता गाडी समोर आली आहे म्हणल्यानंतर लगेच उतरून बाहेर येतात. त्याचबरोबर सत्या आणि मीरा बाहेर येतात. मीरा आपल्या कमरेला लगेच पदर खोचते, कारण की तिला आता रियालाही वाचवायचं आहे. आणि सत्या आपला त्याच्या स्टाईलमध्ये आपलं शर्टचे बाह्या मात्र फोल्ड करत असतो. तेवढ्यातच ते गुंड बाहेर येतात आणि बोलतात, त्यातला एक गुंड पुढे येतो आणि बोलतो, काय रे कशाला रस्ता अडवलायस, कोण आहेस तू, असं बोलल्यानंतर तो सत्याजवळ येतो. सत्याही पुढं आता न भीता त्यांच्यासमोर आलेला असतो. सत्या म्हणतो, कोण आहे मी माहिती आहे का, कोण आहे माहिती आहे, मी सांगलीचा वाघ आहे वाघ, आणि ह्या पूर्ण सांगलीचा मी दादा आहे, समजलं का. त्यानंतर ते दोन्ही गुंडांना चाकू बाहेर काढतात. चाकू बाहेर काढल्यानंतर सत्या त्याचा हात धरतो आणि त्याच्या हाताचा चाकू घेऊन म्हणतो, असली छोटी छोटी खेळणी मला दाखवायची नाही, समजलं का. कसं आहे ना, सत्या आहे ना वाघ आहे सांगलीचा, आणि सत्याला जर ह्या वाघाशी जर दोन हात करायचे असतील तर धमक असेल तर दोन हात करायचं, नसेल तर घरी जाण्यासाठी दोन पायसुद्धा राहणार नाही शाबूत, असं सत्या बोलतो. आणि त्यांचा हात असा पिरगळतो, असा हा पिरगळतो की त्याच्या हातातून तो चाकू खाली निसटून पडतो. आणि आता चाकू पडल्यानंतर मात्र सत्या मारहाण करतो, त्याच्याबरोबर एवढी फायटिंग करतो की तो आता अक्षरशः खाली पडलेला असतो. त्याचबरोबर तो गुंड झाला, त्यांना मारून झालं, तो जरा जखमी झाला की त्यानंतर लगेच दुसरा गुंड आलेला असतो आणि त्यालाही आता सत्या मारत असतो. आणि सत्या म्हणत असतो, ही जे असले कामं करतात ती कामं अजिबात करायची नाही. आणि सत्या ना सगळ्या सगळ्या सांगलीचा भाऊ आहे, कळाल का. आणि सत्याबरोबर हात करायला धमक पाहिजे, धमक. या वाघ आहे वाघ, वाघाबरोबर हात करायला ना अंगामध्ये धमक पाहिजे, असं बोलत असतो. आणि त्या ना माणसाला त्याच्या हातातला चाकू पाडून त्याचा हात पिरगळतोच, त्याचबरोबर त्याचा गळाही आवरत असतो. त्यानंतर आपण पाहतो का इकडे मात्र मीराला खूप टेन्शन आलं होतं, कारण की आता ह्या लोकांच्याकडं चाकू आहेत आणि सत्याकडं काही नाही आणि सत्यावरती काही वार वगैरे होऊ नये याची त्याला भीती वाटत होती. त्यानंतर तो एक गुंड पळून गेला. त्याचबरोबर आता राहिलेला दुसरा गुंड आता सत्याकडे येत असतो. आता सत्याला त्याने पाठीमागून असं जोरदार पकडलेलं असतं. त्यानंतर मात्र सत्या त्याचा जोर लावून ते दोन्ही हातांना एकदम प्रेशरने बाजूला करतो आणि त्यालाही मारतो. तेवढ्यातच ज्या व्यक्तीने मेन व्यक्तीनं त्याला रियाला पकडून आणलेलं असतं तो व्यक्ती आता बाहेर आलेला असतो आणि इकडे सत्या आता दुसऱ्या व्यक्तीलाही जोरदार मारहाण करत असतो आणि मारून पाडतो. आता ज्या व्यक्तीने रियाला पकडून आणलं होतं त्या व्यक्तीला मात्र त्यांना असं गाडीवरती टाकलेलं असतं आणि जोरात त्याचं ना डोकं आपटत असतो आणि त्याला मारत असतो. रिया तिथे उभा राहून बघत असते. त्यानंतर मग सत्या बोलतो, काय रे, काय केलंस तू? हां, कोणाला हात लावलास तुला माहिती आहे का? ती माझी बहीण आहे, बहीण, समजलं का? माझ्या बहिणीला हात लावलास तू, मग तुझी अवस्था काय होईल सांग बघू. अरे ही काय कुठलीही मुलगी घेऊन जरी तू गेला असता तरी हा सत्यादादा तिच्यासाठी उभा राहिला असता. आणि ही तर कोण आहे माहिती आहे का? माझ्या भावाची बायको आहे, समजलं का? गायकवाडांची सून आहे आणि तिला मी शब्द दिला आहे की मी तिचं रक्षण करीन म्हणून, त्यामुळे तिला हात लावायचं धाडससुद्धा तू कसं केलंस असं बोलून त्याला जोरजोरात मारत असतं. तेव्हा मात्र रियाला ऐकून खूप वाईट वाटलं होतं की भाऊबीजे दिवशी सत्यानं आपल्याला शब्द दिला होता की मी तुझं रक्षण करीन म्हणून, आणि आज त्यानं हा शब्द पाळायला आहे. पण इकडे आपण तिच्या त्याच्याशी काय वागलं ह्याचं ऐकून वाटून तिला मात्र वाईट वाटत होतं. सत्या म्हणत होता, हे जे करतोयस तू चुकीचं करतोयस तू, तुला जर काय प्रॉब्लेम होता, तुझी दुश्मनी होती त्याच्यावर, त्याला तू मग धरायचंस, त्याला हे करायचं, ह्याला धरणं हा कुठला योग्य मार्ग आहे. तेवढ्यातच मागून एक व्यक्ती दुसरा सत्याला चाकूची मारहाण करण्यासाठी हल्ला करायला आले असता तिकडे मीरानं त्याच्या डोक्यामध्ये जोरदार काठी घातलेली असते आणि आता इकडे रियाही खूप भिलेली असते, कारण की सत्यादादावरती वार होणार असतो. त्यानंतर आता सत्या पाठीमागं वळून बघतो आणि एवढ्या जागा जोरात रागाने बघतो की दोन्ही व्यक्ती तिथून पळून जातात. त्यानंतर तो मेन व्यक्ती असतो त्याला तर सत्याला पाठीमागून जोरात आवळून धरतो आणि बोलत असतो, तुम्ही माझ्यामध्ये येऊ नका, मी मला काही करून त्या मुलीला किडनॅप करायचं आहे, मला माझे पैसे पाहिजे आहेत. असं म्हटल्यानंतर सत्या परत उलटा फिरतो आणि त्या व्यक्तीला मारतो आणि बोलतो की तुला काय कोणाशी अडचण आहे, ज्याच्याकडनं अडचण आहे त्याला धरायचं, त्याला मारायचं, तुझ्या मुलीला तू कशाला पकडले, समजलं का? ती माझी बहीण आहे आणि तिला जर हात लावला तर मी शांत बसणार नाही, असं सत्या म्हणत असतो. त्यानंतर मीराही पाठीमागून पाहत असते की ह्यांना काय तर जखापत होऊ नये एवढंच ती विचार करत असते. आता मात्र रियाने पाठीमागून ऐकलं होतं की सत्या आपल्यासाठी किती करत आहे, गायकवाडांची सून आहे म्हणून, त्याच्या भावाची बायको आहे म्हणून तो आपल्यासाठी स्वतःचा जीव सुद्धा धोक्यात घालत आहे आणि आपण काय वागलो त्याच्याशी ह्याचं तिला खूप गिल्ट वाटत असतं. त्यानंतर सत्या बोलतो, काय झालं आहे नक्की, तू कशाला असं वागायचं होतंस, कशाला तू किडनॅप करायला नाही पाहिजे होतंस, असं त्याला रागवत असताना मात्र आता तो व्यक्ती मात्र आपलं काहीच चालत नाही म्हणल्यानंतर त्याचं दोन्ही हात आता सत्याने पिरगळलेले असतात. हे पाहून आता रियाला खूप वाईट वाटलं होतं. त्याचबरोबर ते राहिलेले दोन्ही गुंड आता तिथून पळून गेलेले असतात आणि आता ही व्यक्ती खाली घसरते आणि म्हणते की मी काय करणार होतो, माझं हक्काचा पैसे त्या माणसानं, लबाड माणसानं घेतला आहे आणि मला माझ्या पैशांची खूप गरज आहे असं म्हणत असतो. आणि त्याला मारहाण झाल्यानंतर तो खूप दमलेलाही असतो.
आता त्याच्या चेहऱ्याचे भाव समजून कळत होतं खरंच तो बिचारा आहे, पण त्याचे पैसे गेले होते. त्यानंतर मात्र सत्याने त्याच्या गा छातीवरती पाय द्यायला ठेवला असता तो व्यक्ती बोलला होता की माझी जन्माची, माझी हक्काची कमाई, माझी पूर्ण आयुष्याची कमाई त्या व्यक्तीनं गिळली आहे. असं म्हटल्यानंतर सत्या पाय बाजूला घेतो आणि तो व्यक्ती सांगायला लागतो की मी काय करणार, एका मुलीचा बाप काय करू शकतो, एका मुलीचा बाप हतबल झाला आहे, उद्या माझ्या मुलीचं लग्न आहे आणि माझी जी पूर्ण ज आयुष्यभराची कमाई ती माणूस पी एफ माझा भेटणार आहे तो आता अडवून धरला आहे आणि तो देत नाही. एवढ्यातच मात्र आता सत्याला त्याच्या वडिलांबरोबर जेव्हा त्याचे वडील पी एफ मागायला गेले होते तेव्हा कसं ह्या ढवळ्यानं असाच अपमान करत त्रास दिला होता त्याच्या वडिलांना, ह्या सगळ्या गोष्टी त्याला आठवल्या. त्यावरती तो व्यक्ती म्हणत असतो की फक्त त्याच्या एका सहीनं सगळं अडून राहिलं आहे, त्याला किती वेळा मागितलं माझं पैसे दे तर देत नाही, मी काय करायचं होतं सांग बघू, मी हतबल झालो होतं म्हणूनच मी हे सगळं केलं आहे असं त्यानं सांगितलं होतं. मला काय त्याच्या मुलीला काय त्रास द्यायचा नव्हता, पण आता एका मुला मुलीच्या वडिलांनी काय करायला पाहिजे होतं तूच सांग बघू असं तो म्हणत होता. त्या विक्रांतने दरवेळी काही ना काही लोकांना असा त्रास दिलेला आहे आणि माझी एक सही देण्यासाठी तो मला एवढा त्रास देत आहे. आणि त्यानंतर मग सत्याने सांगितलं की असं नाही करायचं, माझ्या बाला पण त्यानं हाच त्रास दिला होता, पण माझ्या बानं तुझ्यासारखं पुरी उचललं नाही तर माझा बा थेट कोर्टामध्ये गेला होता असं त्या व्यक्तीला सांगतो. कारण की सत्याला आठवतं की आपतोने गुडघ्यावरती माफी मागितली होती त्या व्यक्ती विक्रांतची आणि मी तुमची माफी मागतो असं बोललो होतं. त्यावरती मात्र आता सत्या बोलत असतो की तू ते कोर्टामध्ये जायला पाहिजे होतंस. त्यावरती तो व्यक्ती बोलतो एवढा वेळ माझ्याकडे नाही रे, माझ्या मुलीचं लग्न आता येऊन ठेपलं आहे, मी काय करायचं सांग बघू. असं बोलल्यानंतर तिथे मात्र मीरा येते. मीरा त्या व्यक्तीला समजावून सांगते, अहो काका तुम्ही जो मार्ग निवडला आहे तो चुकीचा मार्ग आहे, ह्याच्यामुळे काय होणार सांगा, तुम्हाला जेलमध्ये जावं लागेल आणि तुम्ही जर तुरुंगामध्ये गेला तर तुमच्या मुलाबाळांचं काय होणार याचा विचार केला का तुम्ही? म्हणजे एका खड्ड्यातून काढायसाठी दुसऱ्या खड्ड्यात पडायचा प्रयत्न करताय तुम्ही, चुकीचा मार्ग निवडताय तुम्ही. त्याविषयी एक काम करा, तुम्ही चांगला मार्ग निवडा, त्याने काय होईल तुम्हाला नुकसान न होता तुमचा काहीतरी फायदाच होईल, त्यामुळे हा मार्ग तुमचा खरंच चुकीचा आहे असं आता मीरा त्यांना पटवून देत असते. आणि मीरा सांगत असते तुम्ही या मार्गाने गेला तर तुम्हाला पैसे भेटणार तर नाहीच, उलट पोलीस तुम्हालाच पकडून नेतील, त्यापेक्षा तुम्ही पोलिसात द्या जा, तक्रार द्या, त्यानंतर काही ना काही मार्ग नक्कीच निघेल, पण तुम्ही ह्यातून निसटाल आणि हे जे करताय ते चुकीचं करताय. त्यानंतर मात्र आता त्या व्यक्तीच्या लक्षात आलं होतं की आपण निवडलेला मार्ग खरंच चुकीचा आहे. त्यावरती सत्याही त्याला समजावून सांगत असतो की एक एक चुकी सुधारायला तुम्ही दुसरी चुकी करत आहात, त्यामुळे हा मार्ग तुमचा चुकीचा आहे, चांगल्या मार्गाने जा आणि वाटलं तर मी हा सत्या तुम्हाला मदत करायला तयार आहे. असं म्हणल्यानंतर मात्र तो व्यक्ती हात जोडून उभा राहतो, म्हणतो खरंच मला माफ करा. आणि त्यानंतर रियाची माफी मागतो की मुली मला माफ कर. असं म्हणल्यानंतर रिया बोलते खरंच मी ना मी माझ्या डॅडाला सांगेन तुमचे पैसे लवकरात लवकर परत करायला. असं म्हणून आता तो व्यक्ती तिथून निघून जातो. तो व्यक्ती तिथून निघून गेल्यानंतर मात्र तिकडे सत्या रियाला मीराला म्हणत असतो की धूमकेतू चल आपण हिला तिच्या बाच्या घरी सोडून येऊया. कसं आहे ना, तिनं जरी मला तिचा भाऊ मानला नसला तरी मी तिला ते माझी बहीण मानलेली आहे आणि मी तिचं रक्षण हे करणारच आहे, समजलं का? त्यामुळे तिला काय वाटायचं ते वाटून दे, मी तिला तिच्या घरी सुखरूप सोडणार आहे, असं आता सत्या बोललेला असतो. सत्या तसं बोलल्यानंतर मात्र मीराला खूप वाईटही वाटलं होतं, पण तेव्हा मात्र ती काहीही बोलत नाही. आणि आता मीराही खान मान खाली घालून तयार असते. मीरा नंतर त्यानंतर रियाला बोलते, रिया तुला काय लागलं तर नाही ना गं, तू आहेस ना व्यवस्थित, असं तिची चौकशी करते. त्यानंतर आता सत्या म्हणत असं धूमकेतूला चल गाडीमध्ये बस, तिला आता तिच्या बाच्या घरी सोडून या, असं बोलून आता तिघेही गाडीमध्ये बसतात आणि आता रियाला घरी सोडायसाठी निघालेले असतात. आता मात्र इकडे रियाला इतकं गिल्ट आलं होतं की खरंच तिनं मान खाली घातली होती आणि मीरा विचार करत असते आता तर खरं रियाला कळावं की कोण बरोबर आहे कोण चुकीचं आहे. त्यानंतर काय होतं, इकडे विक आपल्या पंकजची तयारी चालली आहे चौदा लाख जुळवण्याची. मित्रांना फोन करून सांगत असतो की मला चौदा लाख लागणार आहे, घरातले काय पैसे देत नाहीत असं म्हणलं की प्रत्येकजण एक एक करून ना फोन कट करत असतो. आता त्याने फोन कट करत असताना मात्र इकडे पंकज आता विचार करतो काय करायचं, काही ना काही करून ना चौदा लाख तर मला मिळवलेच पाहिजे. मित्र काय फोन उचलणं झाले, काय तर स्ट्रॅटेजी केली पाहिजे, असं करून ना तो टेबलवरती बसतो आणि वही आणि पेन घेऊन बसलेला असतो. आता काही करून मला कॅनडाचा जॉब सोडायचा नाही, मला आता हा जॉब पाहिजेच आणि त्याच्यासाठी चौदा लाख पाहिजेत आणि त्यासाठी मी काही करणार असा तो विचार करत असतो. त्यानंतर तो स्ट्रॅटेजी करतो, पहिल्यांदा लिहितो बँकेचं लोन. बँकेचं लोन जेव्हा लिहितो तेव्हा परत विचार करतो मला कोण देणार बँकेचं लोन, नाही हे काही बरोबर नाही. त्यानंतर बँकेचं लोन झाल्यानंतर तो आता दुसरा विचार करतो काय करू, कोणाकडं काय करू, किडनी किडनी विकू का, एका किडनीनं तर काय होणार नाही, मग दोन किडन्या विकायला लागतील. दोन किडन्या विकल्या तर मी कॅनडाला कसं जाणार, नाही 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 हे पण काय बरोबर वाटत नाही. काय करू, मम्माची किडनी विकू काय, पण मम्माची किडनी कुठलं, मम्मा घर द्यायला तयार नाही, किडनी कुठनं द्यायची, नाही तो पण काही ऑप्शन कट झाला. त्यानंतर बोलतो मित्रांकडून पैसे घेऊ काय, मित्रांकडून पैसे घेऊ काय असं विचार करतो आणि परत म्हणतो नाही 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 मित्रांच्याकडून काय पैसे घेतोय, मित्र फोन केला की लगेच फोन कट करतात, पैशाचा विचार ते काय देतात पैसे, असं बोलतो. आता म्हणतो काय करू मला समजतच नाही, कोण कोणाकडनं काय करू, पैसे असं करू का, देविकाच्या काकांच्याकडून पैसे घेऊ का, एक काम करतो देविकालाच किडनॅप करतो आणि देविकाच्या काकांच्याकडून पैसे घेतो. पण त्यानंतर बोलतो नाही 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 देविकाला जर समजलं तर देविका मलाच आधी मारून टाकेल. आता काय करू मला काही समजेना झाले, कुणाकडून कसा करू, का टाका टाकू, असं करून तर तीन चार ऑप्शन त्याने लिहिले होते. आता कुठल्या मार्गाने पैसे भेटणार हेच त्याला समजत नव्हतं. नंतर मात्र स्वतःवरती चिडत होता, काय काय समजेना झाले, काय करू कसं करू, कुठून मला हे चौदा लाख रुपये मिळतील, मम्मा तर काय देणार नाही, मम्मा स्वतःचं घर गहाण ठेवायला तयार नाही, किडनी काय देणार आहे, देविकाचं पण काय नाही, देविकाच्या अंकलकडून घेतले असते तर ते अंकलकडून घेण्याआधी तिला किडनॅप केलं असतं तर ना देविकाच आधी मला मारून टाकेल. मग आता करू काय असं डोक्याला हात लावून चिडचिडपणा करत असतो. काही करून मला चौदा लाखचं नियोजन करायचंच आहे आणि कॅनडाला जायचं आहे, त्यासाठी मी आता कुठलाही मार्ग निवडायला तयार आहे अशी त्याची तयारी असते. म्हणून तो मनातील डोक्यातील ते लिहून काढत असतो, पण त्याला कुठलाच रस्ता नीट दिसत नसतो. आता नक्की करू काय, असं तीन चार प्लॅन लिहून झाले तर सगळे आता फ्लॉप झालेले असतात कुठलेही, कारण की कुठली स्ट्रॅटेजी वर्क करण्यासारखी नसते. आता तो त्याला असं वाटत असतं असं इन्स्टंट पैसे कुठून मिळावे हे जे मार्ग शोधूया, म्हणजे कुठून असं मी विचार केले की लगेच मला चौदा लाख भेटतील असं तो विचार करत असतो. तेवढ्यातच आता तिथे तिथे येते निरोपा आणि निरोपा आल्यानंतर त्याची वही उचलून घेते. आता ते पाहून मात्र पंकज भीतो. यावरती मात्र ती वाचते, काय काय लिहिले, लोन, बँकेचं लोन, किडनी, ए मी माझी किडनी देणार नाही बरं का. त्यानंतर म्हणते काय डाका, तू डाका टाकणार आहेस असं बोलून ना तिथे ना निरोपा झाडू घेते आणि त्या फाईलनं झाडून आता पंकजला बडवत असते. त्यानंतर आपण पाहतो का इकडे मात्र रियाची आई म्हणत असते, अरे थांबलायस काय, वाट काय पाहतोय, पोलिसांना फोन लाव पटकन, आपल्या रियाला नेले ते ना. तर यावरती मात्र तो म्हणतो हो हो लावतो फोन लगेच म्हणल्यानंतर रिया म्हणते त्याची काही गरज नाही असं बोलून आतमध्ये येते. तेवढ्यातच रियाची मम्मी मात्र पळत पळत जाते, रियू रियू कशी आहेस तू, तुला काही झालं तर नाही ना असं बोलून तिला आतमध्ये घेते. आतमध्ये घेतल्यानंतर तिला ना खुर्चीमध्ये बसवते. आता रिया मात्र रागाने आई वडिलांच्याकडे पाहत होते. तर यावरती म्हणते रिया तुला काही झालं नाही ना. तर त्यावरती मात्र रियाचे डॅडी ना मम्माला असं ओरडतात, बोलतात बघत काय बसले, जा ना पटकन पाणी घेऊन ये जा असं बोलतात. आणि आता रियाच्या आई ना आतमध्ये पाणी आणायला गेलेली असते. तर यावरती तो बोलत असतो मी काय त्या सोडणार नाही का त्या लोकांना, मी त्याला ना चांगला धडा शिकवणार आहे असं बोलल्यानंतर रिया बोलते अजून किती लोकांना तू त्रास देणार डॅडा, बास कर की अजून किती लोक आहेत तर काही नाही, अजून कुणाकुणाला तू धडा शिकवणार, असं किती लोक आहेत असं बोलल्यानंतर मात्र तो मान खाली घालतो. आणि रियाची आई म्हणते रिया काय बोलतेस तू, तुला समजते का, तुझ्या चांगल्यासाठी तर बोलते ना डॅडा असं बोलल्यानंतर रिया बोलते बास करा आता, किती खोटं बोलणार आहात तुम्ही सांगा, किती लोकांना त्रास देणार आहात आणि तुम्ही किती लोकांपासून मला वाचवणार आहात. मगाशी तर तुम्ही काही केलंच नाही, जेव्हा मला किडनॅप करून नेत होती ती लोकं तेव्हा तुम्ही दोघेच होता ना तिथं, तुम्ही दोघांनी काय केलं सांगा बघू असं बोलून ना रिया म्हणते मला कोणी वाचवलंय माहिती आहे का असं करून बाहेर जाते आणि तिकडे बाहेर उभे असलेल्या सत्याला आणि मीराला आतमध्ये बोलवते. आणि त्यानंतर मात्र इकडे मात्र रियाचे आई वडील पाहत राहिले होते. रिया बोलत असते पाहिलं का तुम्ही मला कोणी वाचवलेलं आहे, मला वाचवलेलं आहे सत्यादादा आणि मीरा वहिनी, ह्या दोघांनी मला वाचवलेलं आहे, ह्या दोघांनी असं बोलून त्या दोघांना बोलते आतमध्ये या आणि त्या दोघांना आतमध्ये घेऊन येते. आणि रिया तिच्या वडिलांना सांगत असते पाहिलं का तुम्ही दो तुम्ही डॅडा एवढा त्याचा अपमान केला दा त्याचा, तरीसुद्धा मात्र त्याने माझा रक्षण केलं. तुम्हाला माहिती आहे का भाऊबीजेला मी त्याला ओवाळलं असताना त्याने सांगितलं होतं की मी तुझं रक्षण करेन आणि आज त्याने त्याचं वचन पूर्ण केलं आणि आज स्वतःच्या जीवावरती बेतूनसुद्धा त्याने मला वाचवलं आहे.
आता मात्र हे पाहून मात्र रियाच्या आईवडिलांना खूप राग आला होता. रिया बोलत होती की नाही, तुम्ही काहीच तुमच्या चुकांमुळे आज माझा जीव गेला असता, पण मला ना वाचवणारे माझे घरचे होते, माझा दादा होता. आता हे पाहून जरा रियाची आईसुद्धा इमोशनल झाली होती, कारण की रिया बोलते ते खरं आहे, तिला माहीत असतं. आता त्यानंतर रियाचे वडील मनातल्या मनात विचार करायला लागलेले असतात की आता हा प्लॅन जर वर्क झाला तर याचा अर्थ रिया लगेच ना सत्याच्या बाजून जाईल आणि ते मी होऊन देणार नाही. म्हणून हा उलटा काय बोलतो माहिती आहे का, बघितलीस का रिया बेटा, हां हां हाच या सत्याचा प्लॅन होता, किडनॅपिंगचा ह्याचाच प्लॅन होता बघ, ह्यानेच ना किडनॅपिंग करून तुझं मन वळवण्यासाठी हे सगळं राडा घातला होता. असं करून आता रियाच्या वडिलांनी मात्र आता सत्यावरती सगळं खापर पडलं होतं. मात्र हे ऐकल्यानंतर मात्र रियाला खूप मोठा शॉक बसतो की दादा इतकं खोटं बोलू शकतो का, हे बघून तिला खूप वाईट वाटलं होतं. आणि त्यानंतर मात्र अजूनही रियाचे वडील मात्र असं वाटत असतं की रियाला पटायला लागले असं म्हणून बोलत असा, हे सगळं सत्यानंच घडवून आणले. त्यानंतर आपण उद्याच्या भागामध्ये पाहणार आहोत की आता रिया गेली आहे सत्याबरोबर गायकवाडांच्या घरी आणि सत्या बोलतो, पाहिलंच का, जो सत्या बोलतो तो करूनच दाखवतो. आता मात्र रियाचे वडील म्हणत असतात की माझ्या काळजाचा तुकडा तू घेऊन गेला आहेस, आता तुझी वाट लावल्याशिवाय मी काही राहणार नाही, असं आता रियाचे वडील मनातल्या मनात बोललेलं आहे. आता आपण उद्याच्या भागामध्ये नक्कीच पाहू की आता हा पराभव झाल्यानंतर रियाचे वडील कुठल्या लेवलला जातात, त्यासाठी आपल्याला उद्याचा भाग नक्कीच पाहावा लागेल. हा इथे संपला आहे.